बाभुळगाव येथील विश्व हिंदू परिषद मातृशक्ती तसेच पतंजली योगपीठ हरिद्वार अंतर्गत असलेल्या समितीच्या तालुका अध्यक्षा मंगला फुसे यांनी Yavatmal येथील कार्यक्रमात एका स्त्रीचे मातृत्व या विषयावर मातृत्वाची वेशभूषा सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
Yavatmal येथील नामदेव महाराज मंदिर वडगाव या ठिकाणी शिंपी समाज महिला मंडळाच्या वतीने दिनांक नऊ मार्च रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मंगला फुसे यांनी वेशभूषा सादर करून जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी हे विचार उपस्थितांसमोर मांडले. त्या श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या बाभुळगाव तालुका अध्यक्ष म्हणून देखील यशस्वीपणे जबाबदारी सांभाळत आहे. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी Sarfaraz Pathan, N T V news Marathi, Babhulgaon, Yavatmal.